हॅलो मित्रांनो, Malshej हिल प्रॉपर्टी मुरबाडमध्ये आता आपण बघणार आहोत पाच एकर भात शेतीवाला प्लॉट. एकदम टार रोड टच असा हा प्लॉट असणार आहे मित्रांनो. हा पाच एकरची भात शेती आपण बघू शकतो. एकदम प्राईम लोकेशनसुद्धा आहे. आता सध्या जागेमध्ये शेतीची भाताची लागवड केलेली आहे. आपण बघतो आहोत टार रोड टच, एकदम सुंदर असा फ्रंटेज या जागेला आहे आणि जागेमध्ये भाताची सध्या लागवड केलेली आपण बघू शकतो. सुंदर अशा पद्धतीने भात लागवड, पूर्ण भात शेती असा हा प्लॉट आहे. Malshej हिल प्रॉपर्टी मुरबाड आपल्यासाठी घेऊन आलेला आहे पूर्ण भात शेतीवाला प्लॉट. मग पाठीमागे डोंगर लोकेशन आहे. एकदम टार रोड टच असा हा प्लॉट आहे. या प्लॉटची प्राईस आपण कोट करत आहोत पस्तीस लाख रुपये पर एकर. पाच एकरचा असा हा सुंदर प्लॉट आहे. आपण बघू शकतो चांगल्या अशा पद्धतीने शेतीची लागवड केलेली आहे. तर या प्लॉटसाठी आपण इच्छुक असाल तर आम्हाला संपर्क करा. चांगल्या अशा पद्धतीने प्राईम लोकेशन आणि चांगलं भात शेतीवाला प्लॉट आपण बघू शकतो मित्रांनो. टार रोड टच बघू शकतो, सुंदर असा प्लॉट आहे मित्रांनो. मागे लोकेशनसुद्धा आहे. एकदम भात लागवड केलेला असा हा प्लॉट आहे. एकदम ओरिजिनल भात शेती आहे. पाच एकरचा असा हा सुंदर प्लॉट आपल्यासाठी घेऊन आला मित्रांनो. हे बघा, ढगाळ वातावरण असल्यामुळे आपल्याला माळशेजचं हिल थोडं दिसत नाही आहे. एकदम मार्केटपासून जवळ असा हा प्लॉट आहे. जागेला चांगला असा फ्रंटेज आहे. बघू शकतो मित्रांनो, आजूबाजूला गाव एरिया, मार्केट साधारण इथनं एक किलोमीटरचा डिस्टन्स असणार आहे. पूर्ण भातशेती आहे, ओरिजिनल भातशेती. तर आपण या प्लॉटसाठी इच्छुक असाल तर लवकरात लवकर संपर्क साधा. तर भातशेती हा प्लॉट लवकर उपलब्ध होत नाही आहे, पण आता आपल्याकडे आलेला आहे हा प्लॉट. जर इंटरेस्टेड असाल तर तुम्ही संपर्क करून प्लॉट व्हिजिट करू शकता. हा पाच एकरचा हा सुंदर प्लॉट आहे. आता सध्या भात लागवड केलेली आहे, बघू शकता तुम्ही.
सुंदर असा प्लॉट बघू शकता मित्रांनो. हे बघा, पक्ष्यांचा सुद्धा व्ह्यू आपल्याला दिसत आहे इथे. फार सुंदर असा नजराणा आपल्याला बघायला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. हे बघा कसं त्यांनी सेप केलेलं आहे पक्ष्यांचं. एकदम क्लायमेट, डोंगर व्ह्यू आणि ओरिजिनल भात शेती. आता गवत असल्यामुळे थोडं आत नाही जात आहेत. न बघू शकतो, हे पूर्ण भातशेतीची लागवड केलेली आहे. चांगल्या अशा पद्धतीने भातशेतीसाठी दुबार पीक पद्धतसुद्धा इथे आपल्याला घेता येते. हा पाच एकरचा हा प्लॉट असणार आहे मित्रांनो. तरी Malshej हिल प्रॉपर्टी आपण संपर्क करून याचा डिटेल घेऊ शकता, साईट व्हिजिट करू शकता आणि इंटरेस्टेड असाल तर संपर्क करा. धन्यवाद. बघू शकता, एकदम टार रोड टच प्लॉट, दोनशे ते तीनशे फुटाचा साधारणतः फ्रंटेज या जागेसाठी आहे. Malshej हिल प्रॉपर्टी मुरबाड आपल्यासाठी घेऊन आलेला आहे पाच एकर ओरिजिनल भात शेतीवाला प्लॉट. तरी आपण संपर्क करून प्लॉट व्हिजिट करू शकता. धन्यवाद.